देवळाली प्रवरा नगरपालिकेत भाजपाला डबल धक्का. देवळाली प्रवरा नगरपालिका निवडणुकीत मोठी घडामोड. प्रभाग क्रमांक 7 मधील भाजपाचे पर्यायी उमेदवार प्रकाश संसारे यांच्या उमेदवारी अर्ज छाननीत बाद झाल्यानंतर त्यांनी जिल्हा सत्र न्यायालयात धाव घेतली होती. मात्र न्यायालयानं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांचा निर्णय कायम ठेवत संसारे यांचा अर्ज अवैध ठरवला आहे. या निर्णयामुळे भाजपाचा पॅनल लंगडा झाला, अशी प्रतिक्रिया शिंदे सेनेचे प्रशांत मुसमाडे यांनी दिली. या पिटिशन विरोधात शिंदे सेनेतर्फे ॲडव्होकेट अजय पगारे यांच्या वतीने ॲडव्होकेट विजयसिंह तनपुरे यांनी यशस्वीपणे बाजू मांडली. आणखी एक धक्का, प्रभाग 6 मध्ये अमोल कदम अडचणीत. भाजपाचे प्रभाग क्रमांक 6 मधील उमेदवार अमोल कदम हे पालिकेचे ठेकेदार असल्याचा आरोप अनंत कदम यांनी न्यायालयात मांडला होता. या तक्रारीवर गंभीर नोंद घेत न्यायालयानं निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना जिल्हाधिकाऱ्यांकडून चौकशीचे आदेश दिले आहेत. तसेच अमोल कदम यांची उमेदवारी बाद करण्यासाठी उच्च न्यायालयात जाण्याचा सल्ला देण्यात आल्याची माहिती ॲडव्होकेट विजयसिंह तनपुरे यांनी दिली आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
मी ॲडव्होकेट विजयसिंह तनपुरे. मी आज अजय पगारे यांच्या वतीने प्रकाश संसारे यांनी नामनिर्देशन पत्र त्यांचं रद्द केलं, त्या विरोधात जिल्हा न्यायालयामध्ये अपील दाखल केलं होतं. त्यांच्या वतीने मी काम पाहिलं.
देवळाली प्रवरा नगरपालिकेच्या निवडणुकीत ज्या तुम्ही जिल्हा न्यायालयात याचिका दाखल केल्या होत्या उमेदवारांच्या विरोधात, त्या संदर्भात काय निर्णय आज झाला?
देवळाली नगरपालिकेच्या 2025 या सार्वत्रिक निवडणुकीसाठी प्रभाग क्रमांक 7 साठी प्रकाश मार्शल संसारे यांनी उमेदवारी अर्ज दाखल केला होता. परंतु त्यांच्या उमेदवारी अर्जामध्ये त्यांनी कायद्यामधील तरतुदीनुसार 5 सूचक देणं बंधनकारक होतं. ते सूचक दिले नसल्यामुळे निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज नाकारला होता. त्या आदेशाच्या विरुद्ध प्रकाश संसारे यांनी जिल्हा न्यायालयामध्ये इलेक्शन अपील दाखल केलं होतं 1/2025 प्रमाणे. त्या अपिलामध्ये आज मान्य जिल्हा न्यायालयाने त्यांचा अपील रद्द केलेला आहे आणि निवडणूक निर्णय अधिकारी यांनी जो उमेदवारी अर्ज बाद करण्याबाबत अर्ज दिला तो कायम केलेला आहे. त्यामुळे आता निवडणूक लढवताना प्रभाग क्रमांक 7 मध्ये प्रकाश संसारे यांना उमेदवारी करता येणार नाही. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाचे दुसरे उमेदवार अमोल कदम यांच्या विरोधात अनंत कदम यांनी एक पिटिशन दाखल केलं होतं.
की अमोल कदम हे कॉन्ट्रॅक्टर आहे आणि कॉन्ट्रॅक्टर असल्यामुळं त्यांना कोणत्याही प्रकारची निवडणूक लढवता येत नाही, ते निवडणुकीसाठी अपात्र आहे. या पिटिशन दाखल केल्यानंतर माननीय न्यायालयाने या पिटिशनमध्ये निवडणूक निर्णय अधिकारी, त्याचप्रमाणे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी कशा प्रकारे काम केलं आणि अमोल कदम किंवा सत्ताधारी पक्षा यांना ज्या पद्धतीने मदत केली याबद्दल त्यांचं स्पष्ट मत वक्तव्य दिलेलं आहे. मी आता आपल्याला काही पेपर्स दाखवतो. या
या संदर्भात आधी न्यायालयाने काय मत नोंदवलं हे सांगा.
न्यायालयाने तुर्तास आम्ही मुदतीमध्ये अपील दाखल करू शकलो नाही या मुद्द्यावर आमचं अर्ज नामंजूर केला आहे. परंतु तो अर्ज नामंजूर करताना न्यायालयासमोर ज्यावेळेस प्रोसिडिंग चालू होतं त्यावेळेस न्यायालयासमोर जे कागदपत्र आले ते कागदपत्रांमुळे न्यायालयाने फार स्पष्ट मत व्यक्त केलं आहे आणि आम्हाला उच्च न्यायालयात जा असं न्यायालयाने आम्हाला कळवलं आहे. कारण ह्या प्रकरणामध्ये अनंत कदम यांनी जी काही हरकत दाखल केली होती दिनांक 18/11/2024 रोजी, सॉरी 25 रोजी, की अमोल कदम हे गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर आहे, ते नगरपालिकेत त्यांचे काम आहे, परंतु त्या अर्जावर निवडणूक निर्णय अधिकारी यांनी कोणत्याही प्रकारचा आदेश पारित केला नाही आणि असा कोणताही अर्ज विना आदेशित ठेवणं हा कायद्याने बेजबाबदारपणा आहे, चुकीचा आहे. न्यायालयाने त्याबद्दल त्यांचं स्पष्ट मत व्यक्त केलेलं आहे की हे जे चाललं आहे निवडणूक निर्णय अधिकारी किंवा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी हे सत्ताधाऱ्यांना कशा प्रकारे मदत करतात ही न्यायालयाची बाब निदर्शन झाली. कारण 22/11/2025 रोजी आणि 24/11/2025 रोजी अनंत कदम यांच्या वतीने जे काही अर्ज देण्यात आले त्याला सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी यांनी त्या अमोल कन्स्ट्रक्शनचे जे कोण आहेत अमोल कदम यांच्याकडनं रात्री उशिरा पेपर्स घेऊन ते आम्हाला उपलब्ध करून दिले आहेत. अशी ही जी त्यांची वागणूक आहे ही निश्चितच शंकास्पद आहे असं न्यायालयाने देखील मान्य केलेलं आहे आणि न्यायालयाने आम्हाला उच्च न्यायालयात जा असे डायरेक्शन तोंडी दिलेले आहेत. त्यामुळे आम्ही उद्या या प्रकरणातल्या न्यायालयातनं नकला घेऊन 1-2 दिवसामध्ये उच्च न्यायालयात हे पिटिशन दाखल करणार आहेत. आणि पिटिशन दाखल करताना नुसतंच ठेकेदार आहे म्हणून नाही, तर निवडणूक निर्णय अधिकारी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी किंवा मुख्याधिकारी हे ज्या पद्धतीने इलेक्शन प्रोग्राममध्ये किंवा इलेक्शन काळामध्ये कोणाला पाठीशी घालण्याचं काम करतात किंवा कोणाला सपोर्ट करतात ही बाब आम्ही न्यायालयासमोर पुन्हा आणून देणार आहोत.
विरोधकांनी आरोप केला होता की तुमचे पॅनल समोरचा विरोधकांचे पॅनल लग्न झाले. आज कोर्टाकडून निकाल लागलाय, काय सांगता?
तर भाजपच्या प्रचार, भाजपचा जो नारळाचा कार्यक्रम होता त्याच्यामध्ये त्यांचे नेते म्हटले होते की पुढचे दोन्ही पॅनल लंगडे आहेत, तर आज त्यांचाही पॅनल भाजपचा लंगडा झालेला आहे. त्यांचे जे उपनगर अध्यक्ष होते प्रकाश संसारे यांचा अर्ज आज न्यायालयाने फेटाळला आहे. त्याच्यामुळे प्रभाग क्रमांक 7 मध्ये त्या भाजपकडे आता कुठलाही उमेदवार अथवा पर्याय शिल्लक नाही. आणि त्या भाजपने जो आज प्रकाश संसारे जे उपनगराध्यक्ष होते अथवा जे चांगले चांगले जे उमेदवार आहेत जे भाजपचे पक्षाशी एकनिष्ठ आहेत त्यांना सगळ्यांना डमी फॉर्म टाकले गेले. आणि जे आज स्थानिक नेते आहेत भाजपचे त्यांना कसे उमेदवार पाहिजे, सगळे त्यांचे ऐकणारे. त्याच्यामुळं भाजपचे आज जे नुकसान झालंय किंवा पक्षाचं जे नुकसान झालं, युती नाही झाली, त्याला जे स्थानिक नेते आहेत भाजपचे ते याला कारणीभूत आहेत.
भाजपने तुमच्यावर एक आरोप केला होता, बालिशपणाची बुद्धी शिवसेना, त्याबद्दल आपण काय सांगणार?
हा नाही, याच्यातून आज जो निकाल लागलाय आणि ह्या ज्या गोष्टी आहेत किंवा प्रभाग क्रमांक 6चा जो विषय आहे त्याच्यामध्ये कोण बालिशपणा दाखवतंय किंवा कोण बालिशपणाने वागतंय हे सर्व जनता बघतच आहे.
प्रभाग 6चा निकाल देखील न्यायप्रविष्ट होता, त्याबद्दल.
प्रभाग 6चा क्रमांक 6चा जो विषय न्यायप्रविष्ट होता त्याच्यामध्ये निवडणूक अधिकारी व सहनिवडणूक अधिकारी जे आहेत त्यांनी आम्हाला वेळेत कागदपत्र दिली नाही, तेवढं सहकार्य त्यांच्याकडून झालं नाही आणि भाजप किंवा ते सत्ताधारी पक्ष असल्यामुळं त्यांच्या फेवरमध्ये बरेच कामं तिथं केले गेले. रात्री डॉक्युमेंट्स आम्ही जे डॉक्युमेंट्स मागितले ते कॉन्ट्रॅक्टरकडून रात्री घेतले गेले. नगर परिषदेचा वेळ बंद झाल्यानंतर रात्री कागदपत्र घेतले जातात, हे एक विषय आहे. आम्ही त्याची तक्रार जिल्हाधिकाऱ्यांकडे केलेली आहे आणि त्याची चौकशी करण्याचा, कारवाई करण्याचा आदेश पण जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेला आहे आणि आमच्या पक्षश्रेष्ठींकडे आम्ही त्याबाबत तक्रार करणार आहोत. न्यायालयाचा आज जो निकाल लागला आणि भाजपचे प्रभाग 7 मध्ये आज कुठलाही उमेदवार देऊ शकले नाही, तर त्यातच आज आमच्या विजयाची सुरुवात सुरू झालेली आहे आणि शिवसेनेच्या विजयाची घोडदौड ही नगर अध्यक्ष शिवसेनेचाच होणार आहे हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.